नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण proverbs हा घटक शिकणार आहोत. आता proverbs म्हणजे काय, कुठे यूज करायचा? विद्यार्थ्यांनो, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये बऱ्याच proverbs आपण दररोज ऐकत असतो, म्हणत असतो. योग्य वेळ आली की आपल्या घरातील मोठ्या व्यक्ती ज्या आहेत त्या proverbs यूज करतात, म्हणजे म्हणी बोलत असतात. ठीक आहे, तर अतिशय वेगळ्या किंवा भरपूर कामासाठी एक म्हण असते, ती म्हणजे कशासाठी किंवा का असते, तर भरपूर काही असतं ते आपल्याला कमी भाषेत सांगून द्यायचं असतं, त्यावेळेला या म्हणीचा वापर केला जातो. अधिक उशीर न करता मी तुम्हाला आजचे proverbs समजून सांगणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. बघूयात विद्यार्थ्यांनो, proverbs म्हणजे काय, म्हणी. आता बघा, हेल्थ is wealth, आरोग्य हीच संपत्ती. निसर्गाकडून मिळालेल्या कुठल्याही गोष्टीची माणूस किंमत करत नाही. आरोग्य ही सुद्धा एक निसर्गाने आपल्याला दिलेली देणगी आहे आणि ती अनमोल आहे. आपले एखादी जर शरीराचा आपला एखादा अवयव जर निकामा झाला तर त्या अवयवाची आपल्याला किंमत कळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते आपलं आरोग्य आहे. जर तुमचं आरोग्य ठीक असेल तर तुम्ही वाटेल ते काम, वाटेल तेवढा पैसा, प्रॉपर्टी, संपत्ती कमवू शकता. पण मेन आपली जी संपत्ती आहे ते आपलं शरीर आहे. जर तुमचं शरीरच व्यवस्थित नसेल तर तुम्ही आहे ती संपत्ती सुद्धा व्यवस्थितमध्ये सांभाळू शकत नाही. म्हणून हेल्थ is wealth, आरोग्य हीच संपत्ती आहे आपली खरी. तर विद्यार्थ्यांनो, सगळ्यांनी आपल्या आरोग्याकडे व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. दुसरी proverbs आहे बघा, ओल्ड is gold, जुनं ते सोनं. जुनं ते सोनं. आता जुनं ते सोनं म्हणजे काय, ज्या की आपल्या रूढी परंपरा असतील किंवा एखादी वस्तू सुद्धा बघा तुम्ही, जे की आत्ता मार्केटमध्ये आलेली आहे आणि फार पूर्वीच्या काळची ती वस्तू आहे, आपल्या आजीची असेल, आजोबांची असेल, पंजोबांची असेल, तर ती वस्तू आणखीनही कणखर आहे. आत्ताच्या जमान्यामध्ये माणसाचं जरी घेतलं तर पूर्वीचे जे लोक होते ते मायाळू आणि प्रेमळ होते, पण आत्ताचे लोक फक्त पैशासाठी माया किंवा प्रेम लावतात, जीव लावतात. तसंच जुनं ते सोनं, जे जुनं आहे ते अनमोल आहे, सोन्यासारखं आहे, म्हणून ओल्ड is gold. त्याच्यानंतरचे आहे बघा, टाइम is मनी. सगळ्यात महत्त्वाची ही proverbs आहे विद्यार्थ्यांनो. वेळ अनमोल आहे. एकदा का वेळ निघून गेली तर आपण काहीही करू शकत नाही. आपण सगळ्या गोष्टी रिटर्न घेऊ शकतो, पण आपली वेळ, एकदा गेलेली वेळ आपण परत आणू शकत नाही. त्यामुळे वेळेचं महत्त्व पाळा, वेळेवर सगळ्या गोष्टी करत राहा. टाइम is मनी, वेळ अनमोल आहे. युनियन is strength, एकी हेच बळ. हे सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. युनियन is strength म्हणजे काय, एकी हेच बळ. एक काठी घेतली आणि मोडली तुम्ही तर ती पटकन मोडेल. तसंच घरातील एक व्यक्ती जर वेगळी पडली तर त्या एका व्यक्तीला खूप त्रास होतो, पण जर कुटुंब एकत्र असेल तर त्या व्यक्तीला त्या त्रासापासून बचाव होतो. म्हणजे प्रत्येकाला एकमेकांची साथ मिळते. म्हणजे एकी कसं असतं, महत्त्वाचे असते. आपण एकटे असू तर आपल्याला करमणार नाही, पण आपण जर आपल्या फ्रेंड्स बरोबर असू तर आपलं कामही सोपं होतं, फ्रेंड्सची मदत पण होते आणि आपली एकी असल्यामुळं आपला ग्रुप व्यवस्थित होतो आणि आपला प्रत्येक संकटावर, प्रत्येक प्रॉब्लेम्सवर आपल्याला सोल्युशन मिळत राहतं.
तर union is strength is very important proverbs. Next आहे silence is gold, मौन सर्वार्थ साधनम. विद्यार्थ्यांनो, कुठली वेळ कशी येईल, खूप चिडली असेल, आई चिडली असेल, बाबा चिडले असतील, तुमच्याकडून काहीतरी चूक झालेली आहे किंवा आता काहीतरी वेळ आहे पण त्या वेळेमध्ये तुम्ही आत्ता बरोबर आहेत पण तरीही तुम्ही ते प्रूफ नाही करू शकत, त्यावेळेला तुम्हाला शांत बसणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्ही अजिबात त्याला रिप्लाय द्यायचा नाही आहे, कुठल्या गोष्टीचा रिस्पॉन्स द्यायचा नाही आहे, जेणेकरून की त्यामध्ये वाद वाढत जातील किंवा प्रॉब्लेम्स क्रिएट होत जातील. त्यामुळं मौन सर्वार्थ साधनम, तर शांत बसणं ही एक कला आहे आणि ती प्रत्येकाच्या अंगात असायला पाहिजे. वर्क is worship, कार्य हीच पूजा. कुठली पूजा किंवा कुठलं देवधर्म हे ते करत घालून वेळ घालवण्यापेक्षा तुम्ही तुमचं नियमित काम आहे तेच जर प्रामाणिकपणे केलं तर हीच परमेश्वराची खरी पूजा आहे. याच पद्धतीने परमेश्वराकडून तुम्हाला सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिळणार आहेत आणि हीच त्याची खरी पूजा आहे. त्याच्यामुळं काय करायचं आहे, जे आपलं काम आहे ते नियमितपणे आणि प्रामाणिकपणे करत राहायचं आहे. वर्क is worship, कार्य हीच पूजा. आपलं नेहमीचं काम नेहमी करणे प्रामाणिकपणे हीच आपल्या देवाची परमेश्वराची खरी पूजा असणार आहे. टिट फॉर टॅट, जशास तसे. जर तुम्ही वर्षभर अभ्यासच केला नाहीये आणि रात्रभर जागून अभ्यास करताय उद्याच्या पेपरचा, तर रात्रभरामध्ये जेवढं डोक्यात बसेल तेवढेच तुम्हाला मार्क्स मिळणार आहेत. पण तेच कष्ट जर तुम्ही वर्षभर घेतलं तर तुमचा रिझल्टसुद्धा तशाच पद्धतीने येणार आहे. म्हणजे तुम्ही जसं वर्षभर काम करणार आहेत फळसुद्धा वर्षाअखेर तुम्हाला त्याच पद्धतीने मिळणार आहे. म्हणजेच टिट फॉर टॅट, जशास तसे, जसं काम कराल तसंच मिळणार आहे सगळं. वॉल्स have ears, भिंतीला कान असतात. वॉल्स have ears म्हणजे काय, भिंतीला कान असतात. आता बापरे, भिंतीला कशा कान असतात? म्हणजे काही गोष्टी अशा असतात की त्या आपल्याला बाहेर कळू द्यायच्या नाहीत, पण पटकन त्याचा थोडासा जरी कानोसा बाहेर गेला तर ते सगळीकडे पसरलं जातं. म्हणजे भिंतीला कान असतात. त्याच्यासाठी घरात सुद्धा बोलत असताना व्यवस्थित आणि शांततेमध्ये बोलणं गरजेचं आहे. ड्रॉप्स मेक अन ओशन, थेंबे थेंबे तळे साचे. आता हे खूप महत्त्वाचं आहे. कुठलीच गोष्ट आपण एकदम करू शकत नाही. आपल्याला भरपूर पैसा कमवायचा तर आपण एकदम 1 लाख नाही कमवू शकत, तर त्याला आपल्याला काउंटिंग करत असताना सुद्धा 1 पासून करावं लागणार आहे. 1, 2, 3, 4, बरोबर आहे. म्हणजे 1 पासून आपल्याला शून्यातून विश्व निर्माण करायचंय तर एकदम होणार नाही. थेंबे थेंबे तळे साचे, थोडं थोडं करून जर मिळवलं जमवलं तर त्याचा भरपूर साठा होऊ शकतो. I will will find a way, इच्छा तेथे मार्ग. जर तुम्हाला भरपूर काही करण्याची इच्छा आहे तर तुम्हाला त्या इच्छेमध्ये तुमचे मार्गसुद्धा मिळत राहणार आहेत, सापडत राहणार आहेत. तुम्ही त्या पद्धतीने व्यवस्थित वर्क करू शकता. बघा, experience is the best teacher, अनुभव हाच माणसाचा खरा गुरु आहे. Experience is the best teacher, अनुभव माणसाने जेवढा, आणि अनुभवासाठी काही वय लागत नाही. तुम्ही कमी वयामध्ये अनुभव घेतला तरीसुद्धा तुम्हाला त्याचे भरपूर काही अनुभव किंवा भरपूर काही त्याच्यातून धडे तुम्ही घेत असता. पण एक करायचं विद्यार्थ्यांनो, ज्या वेळेला कुठल्याही गोष्टीचा तुम्ही अनुभव घेता, तो चांगला असो किंवा वाईट असो, त्याच्यामधून तुम्हाला एक धडा घ्यायचा आहे आणि तो धडा घेऊन तुम्हाला पुढे तुमचं लाईफ जगायचं आहे. त्याच्यानंतर बघा, मेनी मेन मेनी माइंड्स, व्यक्ती तितक्या प्रकृती. आपल्याला असं वाटतं की आपण अशा आहोत तर आपल्याबरोबर भेटणारे व्यक्तीसुद्धा अशीच असावी, असं अजिबात नसतं विद्यार्थ्यांनो. भरपूर जेवढ्या व्यक्ती असतील ना तेवढे त्याचे विचार वेगळे वेगळे असतील, भिन्न भिन्न असतील, त्याचे मतं वेगळी असतील आणि अशा पद्धतीनेच तो तुम्हाला प्रेझेंटेबल करण्याचा प्रयत्न करेल, स्वतःला तुमच्यापुढं प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करेल. तर भरपूर व्यक्ती आहेत आपल्या समाजामध्ये, तर त्या प्रत्येकाचे विचारसुद्धा वेगवेगळे आहेत. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला हा proverbsचा व्हिडिओ हे तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.